ओबीसी समाजात होणारी घुसखोरी रोखण्यासाठी नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथे नववर्षाच्या प्रारंभी मंत्री छगन भुजबळ आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये ओबीसी समाजाचा महामेळावा होणार आहे आणि त्यानिमित्ताने नरसी येथील शासकीय विश्रामगृह येथे नियोजन बैठक घेण्यात आली. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी सकल ओबीसी समाज एकवटल्याचे दिसून आलं आहे. हा महामेळावा नव्वद एकर जागेत होणार असून लाखो लोकांचा जनसमुदाय सहभागी होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या विराट महामेळाव्याची तारीख लवकरच जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती संयोजकांनी दिली आहे. या बैठकीला ओबीसी नेते Haribhau Shelke, doctor B D Chavan, advocate Avinash Bhosikar, advocate Dilip Rathod, Sangram Haygale, Nagnath Ghisewad, Nagorao Shendge, Mahendra Demgunde, advocate Ravi Shinde, Balaji Tupekar, Suryaji Chadkar, Balaji Tupekar, Prabhakar Pende, Parmeshwar Lohgave, Subhash Chuttewad, Kailas Panchal यांच्यासह नायगाव, उमरी, कंधार, देगलूर, मुखेड, बिलोली, पूर्णा, परभणी परिसरातील कार्यकर्ते उपस्थित होते.
ओबीसी महामेळावा नरसी नायगाव, जिल्हा नांदेड येथे या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यासाठी त्या मेळाव्यासाठी आदरणीय छगनजी भुजबळ साहेब, प्रकाशअण्णा शेंडगे असे दिग्गज नेते महाराष्ट्रातले प्रकाशजी आंबेडकर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्या मेळाव्याची पूर्वतयारी म्हणून आज नरसी या गावात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण परिसरातून मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी बांधव कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले आणि हा मेळावा ऐतिहासिक होणार आहे. किमान पाच लाखापेक्षा जास्त ओबीसी समाज, विमुक्त भटका समाज आणि बलुतेदार समाज या ठिकाणी येईल अशी आमची अपेक्षा आणि असं आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद निहाय, तालुका निहाय आम्ही बैठकीचं आयोजन करतो आहोत आणि मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणचा हा मेळावा ऐतिहासिक राहणार आहे. पारंपरिक वेशभूषेमध्ये समाज बांधव या ठिकाणी येणार आहे. विमुक्त भटक्यातले बंजारा समाज असेल, त्यांचा ड्रेस पारंपरिक ड्रेस असेल, डफडा असेल, वाजंत्री असेल, त्याच्यानंतर त्यांचं गाणं असेल, लेंगी असेल, या ठिकाणी ते घेऊन येणार आहेत. त्याचप्रमाणे आमचे वडर समाज असतील तर ते त्या ठिकाणी खांद्यावर आपल्या घन घेऊन येतील. आमचे भोई समाज असेल तर तो त्या ठिकाणी जाळी घेऊन येईल. त्या ठिकाणी आमचा मदारी समाज असेल, त्याचप्रमाणे तुमचं वासुदेव समाज आहे, चुडबुडवाला समाज आहे, त्यानंतर गोसाई समाज आहे. या सगळ्या समाजाला आम्ही वेशभूषेमध्ये या ठिकाणी आणणार आहोत. म्हणून हा मेळावा ऐतिहासिक आणि पारंपरिक वेशभूषेमध्ये असणारा हा महाराष्ट्रातला पहिला मेळावा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
Gangadhar Gangasagare, M C N news, Nanded.